मंत्रालयातील सहसचिव पदावर कार्यरत असताना स्वेच्छानिवृत्ती घेऊन सिध्दार्थ खरात यांनी शिवबंधन बांधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश घेत समाजकारणाला सुरुवात केली आहे. आपल्याला सामाजिक कार्यात रस असून राजकारणाच्या माध्यमातून समाजाचे हित साधण्याचा प्रयत्न केला जाईल, परंतु यासाठी राजकीय प्लॅटफॉर्म आवश्यक असल्याने शिवबंधन बांधले आहे. तर पक्षश्रेष्ठींचा आदेश मिळाला तर निवडणूक रिंगणात उतरणार असल्याचं प्रतिपादन सिध्दार्थ खरात यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना केलं. प्रशासकीय सेवेत असताना सुद्धा सामाजिक कार्य करण्यास रस होता, त्यामुळे आतापर्यंत विविध विभागात काम करताना समाजाचं हित साधण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र प्रशासकीय कामकाज करताना मर्यादा असल्याने सामाजिक कार्य करताना अडचणी येतात, त्यामुळे स्वेच्छानिवृत्ती घेऊन पायातील प्रशासकीय बेड्या तोडल्या आहेत. आता सामाजिक प्रश्न हातात घेऊन सामाजिक मजबूतीकरणासाठी कार्य करीत राहणे हा आपला एकमेव उद्देश असून आपल्यातील कलागुणांचा समाजासाठी कसा उपयोग होईल त्या दृष्टीने आपली वाटचाल राहणार असल्याचंही सिध्दार्थ खरात यांनी म्हटलंय. राज्यातील प्रशासकीय अधिकारी राजकारणात उतरण्याची अनेक उदाहरणे आहेत, परंतु मंत्रालयात तीन दशकांहून अधिक काळ सेवा बजावत सहसचिव गृह या पदावर पोहोचलेले सिध्दार्थ खरात यांनी अलीकडे स्वेच्छानिवृत्ती घेऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात प्रवेश घेतला. समाजाच्या उत्कर्षाचा संकल्प घेऊन राजकारणाची वाट धरली आहे. तर या माध्यमातून आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने त्यांनी अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या मेहकर मतदारसंघासाठी मोर्चे बांधणी सुरू केली आहे.
कामकाज वेगळं होतं, त्याला मर्यादा होत्या. माझा सर्व प्रथमपासूनच सामाजिक काम करण्याचा कल आहे. मी अनेक समाज उपयोगी कामं केले, शैक्षणिक कामं केली, रोजगाराच्या संदर्भात मी कामं केली आहेत, शेतीविषयात मी हात घातलेला आहे. उत्कर्षाच्या माध्यमातून मी दुधाचं शेतकऱ्यांना पूरक उत्पन्न देण्यासाठीचं दूध दूध चळवळ मी उभी केलेली आहे. आज त्यामध्ये अनेक अडचणी आल्यानंतर मी दूध उभं केलेलं आहे. जालना जिल्ह्यात आमचं सर्वात मोठं चाळीस हजार लिटर दूध आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये आता मदर डेअरीच्या माध्यमातून आम्ही वीस पंचवीस हजार दूध दुधाचं वा वाटप केलेलं आहे. म्हणजे मी समाजोपयोगी, समाजाशी संबंधित, सलोकाभिमुख जे काही आहे कामं प प्रथमपासून शासनात जरी असलो, नोकरीत जरी असलो तरी करत आलो आहे. आता तर माझ्या पायात बेड्या होत्या, त्या आता तुटलेल्या आहेत. आता मी दमदारपणानं सामाजिक सामाजिक पातळी, आर्थिक पातळी, नैतिक पातळी, व्यक्तिगत पातळी वाढवण्याचा प्रयत्न करणार आहे. राजकारण हा अतिशय संधी साधूचा संधीचा हा कार्यक्रम असतो. अलीकडे लोक राजकारणावर म्हणजे संध्यावर बोलतात. मी संध्यावर बोलणार नाही. मी सामाजिक जे मजबूतीकरण आहे त्याच्यावरती बोलणार आहे. नैतिक आहे, चळवळी घेऊन मी काम करतोय, शेतकऱ्यांची चळवळ असेल, मी प्रश्न घेऊन उभा राहणार आहे. मी आता रस्त्यावर आलेलो आहे आणि जे जे म्हणून मला असं वाटेल की जिथं समाजाचं भलं होणार आहे, हित होणार आहे, ते सगळे प्रश्न मी आता हाताशी घेऊन पुढे जाणार आहे.
उबाठामध्ये आपण प्रवेश केलेला आहे. अ, मेहकर विधानसभा तुम्ही लढण्याची इच्छा आहे?
ही गोष्ट खरी आहे की आपले सामाजिक जे काही अधिष्ठान असतं त्याला बळ देण्यासाठी राजकीय व्यासपीठ असलं पाहिजे, प्लॅटफॉर्म पाहिजे. आणि माझ्या माहितीप्रमाणे एक विचार, मी वैचारिक गोष्टीनं जाणारा माणूस आहे, तर जे समा जे काही आज जे काही समाजात चालू आहे, जे काही देशात चालू आहे, आपल्या राज्यात चालू आहे, ते मन विचलित करणारं आहे. आणि हे जर रोखायचं असेल तर कुठला तरी एक चांगला प्लॅटफॉर्म पाहिजे, म्हणून मी शिवसेनेचं उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं शिवबंधन बांधून घेतलेलं आहे आणि त्यांच्या माध्यमातून मी माझं काम सुरू केलेलं आहे. आता
मेहकर मतदारसंघात आपण लढणार आहे.
नाही, आता मी माझं काम सुरू केलेलं आहे. लढण्याचा जो विषय आहे तो पक्षश्रेष्ठी माझं काम पाहून, माझे हे सगळं पाहून निर्णय घेतील. त्यांनी जर मला तसा आदेश दिला तर मी निश्चितपणानं लढण्यास मागं पुढं पाहणार नाही. आणि माझा अनुभव आहे, माझं प्रशासकीय ज्ञान आहे, माझ्या काही गावगाड्यातले माझ्या काही अनुभूती आहेत, त्या सगळ्या मी पणास लावीन. आणि मला आता फारसं काही वेगळं तर करायचं नाही आहे, मला सगळ्या अचिव्हमेंट झालेलं आहे. त्यामुळे समाजासाठी जे काय करता येईल ते निश्चितपणानं मी करण्याचा प्रयत्न करेल. आणि मला जर संधी दिली पक्षाने, निश्चितपणानं मी निवडणूकही लढवेन.
करा आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.